राज्यात विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. काही भागात मुसळधार तर कुठे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळत आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं देखील पाहायला मिळत होतं. तर राज्याच्या विविध भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मुंबईसह ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईमध्ये गेल्या 3 दिवसांपासून संततधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मुंबई शहरापेक्षा उपनगरात जास्त पाऊस झाला असल्याचं सांगण्यात येत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मुंबईमध्ये उद्या कमाल तापमान 35 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 22 डिग्री सेल्सिअस असेल. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातही येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. पुढील 3 दिवस पुण्यासह महाराष्ट्रात चांगल्या पावसाचा अंदाज पुणे हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलाय. तर पुण्यात उद्या कमाल 30 डिग्री सेल्सिअस आणि किमान 20 डिग्री सेल्सिअस तापमान असेल. विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यात जोरदार पाऊस झालाय. तर पूर्व विदर्भात अद्याप दमदार पावसाची प्रतीक्षाच असल्याचं चित्र आहे. नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यात अजूनही उकाडा जाणवत असून पावसाची प्रतीक्षा कायम आहे. तर नागपूरमध्ये उद्या कमाल 35 डिग्री सेल्सिअस आणि किमान 27 डिग्री सेल्सिअस तापमान असेल. मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस कोसळण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. तर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. तर संभाजीनगर या ठिकाणी उद्या कमाल 32 डिग्री सेल्सिअस आणि किमान 27 डिग्री सेल्सिअस तापमान असेल. राज्यातील विविध जिल्ह्यात पावसाचा जोर वाढत आहे. काही भागात पावसाचा जोर असाच कायम राहण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन केलं जात आहे. पावसाचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.